आपला युवराज बाबू आता बसलेला आहे या गाडीमध्ये. युवराज हाय कर. हाय. ठीक आहे, तर आज आम्ही आलेलो आहे धानोऱ्याच्या जत्रेत आणि ही आहे धानोऱ्याची जत्रा. तुम्ही पाहू शकता, हा आहे ड्रॅगन, हा दुसरा ड्रॅगन आहे. त्याच्यानंतर हा आकाशी पायना आहे, हा ब्रेक डान्स आणि हा आहे खूप मोठा आकाशी पायना, खूपच मोठा आकाशी पायना आहे. आणि त्यानंतर हे सुद्धा आहे लहान मुलांसाठी खेळण्याचा, तर त्याच्यामध्ये सुद्धा बाबू खेळलेला आहे. त्याच्यानंतर बाबू आलाय याच्यामध्ये. अं, हे आहे गाड्यांचं आहे आणि एका गाडीमध्ये आहे. आता युवराज तुम्हाला दिसतो का बघा. युवराज हाय कर, युवराज हाय कर, इकून इकून आला की हाय कर. हाय. चला, युवराज आहे आणि आमच्यासोबत आहे आदू. आदू हाय कर. हां, तर आदू सुद्धा आलेला आहे. त्यानंतर आम्ही आलो युवराजला घेऊन ड्रॅगनमध्ये. युवराज हाय कर. हां, तर हे दादा सुद्धा भेटले जे आपले यूट्यूबवर व्हिडिओ बघत असतात. आणि हे आहे ड्रॅगन, ते दादा हाय करून राहिले आपल्याला. हम्म. आणि हे आहे ड्रॅगन. तर ड्रॅगनवर बसलो आता आम्ही आणि तिकडचा ड्रॅगन चालू आहे आणि आता आपला ड्रॅगन झाला चालू. ठीक आहे, तर अं, बस झाला आता आमचा जीव भेटे व्हिडिओ काढायला. हा, हे आमचे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर्स. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा, किंवा कमेंट बॉक्स जर बंद असला तर व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो केलेलं नसेल तर फॉलो बी पटकन करून टाका. ठीक आहे, तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ येत जातील. चला पटकन सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक बी करा.